जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचे चार गोष्टी बाहेर काढतो तेव्हा आपल्या चार गोष्टी बाहेर निघतात. तसं तुमच्या बाबतीत काही गोष्टी झाल्या की खोक्याचं एक प्रकरण आलं, ते साईडलाईन केलं तुम्ही, त्याच्यावरती इतकं मोठं क्लिअरिफिकेशन दिलंय की तोच तोच प्रश्न मला नको. पण मर्डरचा जेव्हा विषय निघतो तेव्हा लोक म्हणतात की सुरेश धस जर संतोष देशमुख हत्या प्रकरणावर बोलतायत तर मग त्या बुट्ट्या गायकवाडचं काय झालं होतं, त्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांचा रोल काय होता, त्यांचं नाव तिथे का आलं, म्हणजे ते प्रकरण काय?
माझं नाव कुठं येतं?
जे आता ते भाऊसाहेब लटपटे जे अजित पवारांचे पदाधिकारी आहेत, त्यांनी मागच्या I think 2 महिन्यापूर्वीच
एक मिनिट ऐका, असे भाऊसाहेब लटपटे वगैरे हे कोणी काय म्हणतील, ते जे प्रकरण झालेलं आहे ते इथं झालेलं आहे आष्टी तालुक्यामध्ये. ते प्रकरण झालं होतं त्यावेळेस ते 2014चं त्यावेळेस ते सकाळी 8:30ची घटना घडलेली, मला संध्याकाळी कळाली.
2014चं.
माझे प्रफुल्ल सहस्राबुद्धे म्हणून PA, त्यांनी सांगितलं संध्याकाळी 6 वाजता असं असं तिथं घडलं. मग माझं माझ्या कुटुंबाचं कोणाचंच त्याच्यात नाव कसं नाही आलं?